कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. धुळे शहरातून पाहूया महत्त्वाची बातमी. धुळे शहराचे एमआयएम पक्षाचे माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे. धुळे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर एमआयएमला जोरदार धक्का देत धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार फारुख शाह यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत त्यांनी घड्याळ हाती घेतले. फारुख शाह हे मागील निवडणुकीत भाजपाचे आमदार अनुप अग्रवाल यांच्याविरोधात लढले होते आणि दुसऱ्या क्रमांकाची लक्षवेधी मते घेतली होती. आता फारुख शाह यांनी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे भाजपासाठी धुळे शहरात नवे आव्हान निर्माण झाले आहे. विशेषतः अग्रवाल आणि शाह यांच्यातील वैर वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या वादातून उफाळून आले होते, ज्याचा परिणाम विधानसभा निकालावरही झाला होता. याआधी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील नेरकर व माजी आमदार शरद पाटील यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. अशा घडामोडींमुळे धुळे शहरात राजकीय समीकरणे झपाट्याने बदलत आहेत. एमआयएमच्या पतंगाला कात्री लावून राष्ट्रवादीने या भागात आपले बळ वाढवले आहे. परिणामी भाजपाच्या अनुप अग्रवाल यांच्यासाठी ही डोकेदुखी ठरण्याची शक्यता जाणकार व्यक्त करत आहेत. प्रवेश केल्यानंतर धुळे शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याची माहिती फारुख शाह यांनी दिली. प्रवेशावेळी मंत्री हसन मुश्रीफ आणि सूरज चव्हाण देखील उपस्थित होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अनिल गोटे यांना तसेच सर्व उमेदवारांना पराभूत करत एमआयएमचे आमदार फारुख शहा हे सेहेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मते मिळवत विजयी झाले होते. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून प्रथमच मुस्लिम धर्मीय उमेदवार विजयी झाल्यानंतर सर्वत्र आश्चर्य व्यक्त करण्यात येत होते. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत फारुख शहा हे सेहेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मते मिळवत विजयी झाले होते. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात दोन हजार नऊ साली लोकसंग्राम पक्षाच्या माध्यमातून अनिल गोटे हे एकोणसाठ हजार पाचशे शहात्तर मतांनी विजयी झाले होते. तर दोन हजार चौदा साली अनिल गोटे यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत तब्बल सत्तावन्न हजार सातशे ऐंशी मते मिळवत विजय प्राप्त केला होता. एमआयएमला सोडचिठ्ठी दिल्यामुळे फारुख शाह यांना एमआयएमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागू शकते.